लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
काल घडली घटना.
हो, काल.
काल किती तारीख होती?
काल वीस एकोण.
जय भीम. अं, काल दिनांक एकोणीस रोजी सोने येथे खूप मोठा असा जातीय अत्याचार करण्यात आला. आमचा भीमसैनिक संजय वैरागर या आमच्या भीमसैनिकाला जबरदस्त मारहाण करण्यात आली. याच्या आधी सुद्धा त्याला मारण्याचा त्या सोने पोलीस स्टेशनच्या बाजूला असणारे जे गावगुंड आहेत, हे कोण जातीय गोवा गावगुंड आहेत हे पोलीस प्रशासनाला माहीत आहेत. याच्या आधी सुद्धा त्याला मारहाण करण्यात आलेली, पोलिसांनी बिन त्यावेळेस दुर्लक्ष केलेलं आहे त्याच्याकडे. आणि आज अशी परिस्थिती केली त्या आमच्या भीमसैनिकाची, त्याचा डोळा फोडलाय, पायावर गाडी घातली आणि तो स्वतः सांगतोय का माझ्यावर विष्ठा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चाललंय काय? हा जातीय तेढ कव कधी सुटणारा? या जात दांडग्याच्या आणि धन दांडग्याच्या डोक्यातून हा कचरा जाणार कधी? या अशा आरामखोराला वेळेवर शिक्षा होत नाही म्हणून हे नालायक असं कृत्य करतात. पोलिसांनी सुद्धा वेळेवर लक्ष देणं का गरजेचं आहे? पहिली घटना घडली त्यावेळेस जर पोलिसांनी त्वरित अटक केली असती, आज या युवकाला इथं पडायची गरज नसती पडली. कुठेतरी पोलिसांचा सुद्धा या ठिकाणी सोने पोलिसांचा निष्काळजीपणा दिसून येऊ राहिलाय. आम्ही आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या वतीने सोने पोलीस स्टेशन असेल यांना आवाहन करतो, दोन दिवसाच्या आतमध्ये जर आरोपीला अटक केलं नाही, पूर्ण सोने आम्ही बंद करू. सर्वचे सर्व अट आरोपी अटक झाली पाहिजे. आम्ही वारंवार एस पीला तक्रार देत असतो, कलेक्टरला तक्रार देत असतो का तुम्ही ज्या ज्या ठिकाणी दलित कुटुंबातल्या व्यक्तीला मारहाण होत असेल तर तुम्ही वेळेवर ते गुन्हा नोंद करून घ्या. आज ॲट्रॉसिटी ऍक्ट हा गुन्हा सुप्रीम कोर्टाने कडक केलाय, त्याला जामीन मंजूर होत नाही. म्हणून आता कोणतेही बी दलित समाजाला मारहाण झाली, पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस तिथे गुन्हा दाखल करीत नाही. का करीत नाही? कारण या जात दांडग्या आणि धन दांडग्याच्या लोभामुळं.
आम्ही गेल्या महिन्यामध्ये इथं महाराष्ट्राचे आयोग आणले होते अनुसूचित जाती विभागाचे लोखंडे साहेब. त्यावेळेस एस पीला त्या मिटिंगला उपस्थित होते, कलेक्टर उपस्थित होते. आम्ही त्यांच्या कानावर या नगर जिल्ह्याच्या गोष्टी सर्व घातल्यात का पोलीस स्टेशनला गेल्यानंतर दलित समाजाच्या युवकाची केस घेतल्या जात नाही आणि नंतर त्याला असा अन्याय सहन करावा लागतो. त्यावेळेस सुद्धा आम्हाला डीवायएसपी यांनी सांगितलं होतं, ज्या ज्या ठिकाणी असं होईल, ज्या पोलीस स्टेशनला असं होईल, जर कोणत्याही पोलिसांनी जर गुन्हा दाखल करून घेतला नाही तर संबंधित पोलिसावर सुद्धा अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल होतो, एक कायदेशीर तरतूद आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करेल, दोन दिवसाच्या आतमध्ये सगळे जे सगळे जातीवादी गावगुंड अटक झाले पाहिजे, अन्यथा पूर्ण सोने बंद करून टाकू. आणि जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत सोने आम्ही सोने बंदच ठेवू. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.